सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या सद्यस्थितीचा आढावा घ्या. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. हरियाणातील मागासवर्गीय समाजातून अत्यंत कठीण परिस्थितीतून IPS झालेले माननीय वाय पूरन कुमार यांनी जातीय मानसिकतेतून झालेल्या छळामुळे स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेचा सामाजिक न्याय संघटना जाहीर निषेध करते. अशा प्रकारचे निवेदन भारताचे गृहमंत्री यांना जिल्हाधिकारी भंडारामार्फत देण्यात आले. मागासवर्गीय समाजातून येऊन अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना करीत एक होतकरू तरुण भारतातील सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या परीक्षेत नेत्रदीपक यश संपादन करून देशसेवेत रुजू होतो. आपल्या कर्तव्यदक्ष स्वभावाने IG सारख्या मोठ्या पदापर्यंत मजल मारतो. एका मागास समाजातील व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावर पोहोचणे हे भारतातील उच्च जातीतील अधिकाऱ्यांना सहन होत नाही आणि मग जातीयवादी बुरसटलेल्या मानसिकतेतून अशा अधिकाऱ्यांचा छळ सुरू होतो. त्याच्यावर विविध प्रकारचे आरोप लावण्याचे षडयंत्र सुरू होते. त्याला सडो की पडो करून सोडले जाते आणि अशा गोष्टी असह्य झाल्यामुळे शेवटी टोकाचे पाऊल उचलत आपल्या जीवनाचा शेवट करतात, आत्महत्या करतात. हाच प्रकार माननीय वाय पूरन कुमार यांच्यासोबतही घडला आणि याच जातीवादी छळाला कंटाळून त्यांनी आपल्या राहत्या घरी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेला जबाबदार असलेल्या हरियाणाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची योग्य चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक न्याय संघटना भंडाराद्वारे निवेदनातून करण्यात आली. सोबतच भारतातील सर्व शासकीय कार्यालयात काम करणाऱ्या मागासवर्गीय समाजातून येत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या जातीवरून छळ होत आहे का किंवा काम करताना जातीभेदाचे बळी ठरत आहेत काय, याची सद्यस्थितीत प्रामाणिक चौकशी करून जातीच्या नावाने छळ करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. माननीय वाय पूरन कुमार यांच्या कुटुंबियांना 5 कोटींची भरपाई देण्यात यावी. पूरन कुमार यांच्या कुटुंबियावर कोणताच दबाव येऊ नये म्हणून त्यांना सुरक्षा प्रदान करावी. लेटरल एंट्रीद्वारे पूरन कुमार यांच्या अपत्यांना सन्मानजनक पदावर नियुक्त करावे इत्यादी मागण्यांचा समावेश निवेदनातून करण्यात आला. निवेदन देताना सामाजिक न्याय संघटनेचे प्राध्यापक राहुल मानकर, RPI आठवलेचे असित बागडे, राष्ट्रवादीचे महेंद्र गडकरी, तुलसीराम गेडाम, प्रमोद रंगारी, अचल मेश्राम, हंसराज वैद्य, युवराज रामटेके, मेघराज अंबादे, सचिन शहारे, रणजित मडामे, रवी तिरपुडे आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.